विद्यार्थी मित्रांनो, आपण तिसऱ्या टॉपिकला सुरुवात करणार आहोत, शैशवावस्था. ह्या शैशवावस्थेचा कालावधी म्हणजे पहिले 2 आठवडे ते 2 वर्षापर्यंतचा असतो. नवजात अवस्थेचा शास्त्रज्ञ विश्रांतीचा काळ म्हणून म्हणत असतात. त्यानंतर कारण जन्मानंतर अर्भकाला 4 महत्त्वाची समायोजन करताना तिथं अडचणी येत असतात. जन्मानंतर 5 ते 6 दिवसामध्ये अर्भकाचे वजन हे कमी होते. नंतर अर्भकाचे वजन हे काय लागते, वाढू हे लागत असते. आता शैशवावस्थेची गती म्हणजे जन्म सुरुवातीला बाळाचे वजन 3-3.5 किलो 7-8 पाऊंड हे राहतं. नंतर हळूहळू ते थोड्या दिवसात कमी होतं आणि नंतर परत पुन्हा त्याची वाढ व्हायला लागत असते. या विविध कालावधीमध्ये त्याचा या अवस्थेमध्ये शारीरिक विकास, मानसिक विकास, बौद्धिक विकास, स्मृती, संकल्पना, भाषा विकास या सगळ्या गोष्टी तिथं होत असतात. तर मग इतरांचे बोलणे, चालणे, शरीर पालथे पाडणे, पुढे सरकणे, उभे राहणे या क्रिया तिथं चालू होत असतात. मग रडणे असो, राग येणे असो, अक्रस्ताळेपणा असो. शारीरिक वाढ जन्मलेल्या बाळाचे 2 वर्षामध्ये झपाट्याने ही वाढ होत असते. विद्यार्थी मित्रांनो, त्यांच्या वयाच्या 5व्या महिन्यामध्ये जन्माच्या वेळेस हे वजन जे काही असते दुप्पट होत असते. जन्माच्या वेळी जे वजन असते 3 किलोग्रॅम असतं आणि नंतर नंतर ते वजन 6 किलोपर्यंत या अवस्थेपर्यंत वाढत असते. पहिल्या वाढदिवसापर्यंत बाळाचं वजन हे 9 किलो वाढतं किंवा 10 एक किलो तिथं होऊन जातं आणि दुसऱ्या वर्षी वजनात घट ही कमी व्हायला लागत असते. दुसऱ्या वर्षापर्यंत बाळाची 2 ते 5 ते 3 फुटापर्यंत उंचीत ही तिथं वाढ होत असते. शैशवावस्थेमध्ये सर्वच वाढीचा वेग हा सारखाच नसतो, हे त्याच्यामध्ये लक्ष द्या. जन्माच्या वेळी डोक्याचा आकार जो काही असतो शरीराच्या तुलनेमध्ये 1:4 हा पट असतो. जसे आकृतीमध्ये पुढच्या आकृतीत चौथ्या महिन्यात त्यात शिशूला सामान्यतः दात यायला सुरुवात व्हायला लागतात. वयाच्या 9व्या ते 7 ते 8 महिन्यापर्यंत दात यायलाही तिथं सुरुवात लागते. 3 वर्षापर्यंत 20 दात येण्याची शक्यता आरामशीर तिथं होते आणि अन्न तो मुलगा खाऊ हा चांगला लागतो. मेंदूच्या वाढीमुळे शिशूमध्ये भविष्यात शारीरिक, बौद्धिक, भावनिक विकास हा मोठ्या प्रमाणात होत असतो. आता ह्या आकृत्यामध्ये बघा, 1 ते 4, 5, 6 आणि 7 ते 8 या अवस्था बघा. नवजात अवस्था 2 वर्ष, 6 वर्ष, 12 वर्ष, 25 वर्षे या अवस्था जेव्हा तुम्हाला बघता येते, शरीराची वाढ आणि कशा पद्धतीने होते हे त्यामध्ये समजेल. पण मग वाढ ही कशी होते त्याचे 4 तत्व आहेत बघा. एक पहिलं तत्व आहे शीर्षपाद तत्व, केंद्रीय परिसीय तत्व आणि चौथं आहे काय संस्थांच्या स्वातंत्र्याचे तत्व, अशी ही तत्व त्यामध्ये आणि वर्चस्व श्रेणी संकलन आहे. आता शीर्षपाद तत्व म्हणजे काय? कोहलर प्लुडिकल प्रिन्सिपल, ज्या तत्वानुसार अर्भकाची वाढ ही डोक्याकडून पायाकडे होत जाते. सुरुवातीला डोक्याची वाढ होते, नंतर वाढीची दिशा इतर इंद्रियांकडे ही वाढत होत असते. म्हणजे वाढ जी काही असते डोक्याकडून कोणाकडे होते? पायाकडे होत असते आणि डोक्याची वाढ ही होते आणि नंतर ही वाढीची सुरुवात ही व्हायला लागत असते. बाळाची दृष्टी स्थिर होणे, मानेचे संतुलन राखणे या क्षमता तिथं विकसित व्हायला लागतात. नंतर केंद्रीय परिसीय तत्व, प्रॉक्झिमो डिस्टल डिस्टल या तत्वानुसार शरीराच्या मध्यवर्ती भागाकडून तर परिसीय भागाकडे अवयवांची वाढ विकास होते. म्हणजे धडाचा विकास, शरीराच्या कडेचा विकास, अगोदर हातापायाचा विकास, टाचा, पंजे, बोटे याचा विकास व्हायला तिथं सुरुवात होत असते. म्हणून अर्भकाला सोपी कौशल्य येतात, अवघड कौशल्य तिथं येत नसता. असा केंद्रीय परिसीय तत्व वाढही व्हायला. दुसरा त्यांनी सांगितले वर्चस्व श्रेणी संकलनाचे तत्व, प्रिन्सिपल ऑफ हायरार्किकल. हे विकास सामान्यकडून विशेषाकडे होतो. त्या तत्वानुसार साधी कौशल्य प्रथम विकसित होत असता कालांतराने अवघड कौशल्य विकसित होता. म्हणजे हातात चेंडू पकडण्याचे अवघड बोटाचे स्थायी झाल्याशिवाय कौशल्य हा तिथं विकसित होत नसतात, हे तर लक्षात घ्या. पुढचं आहे की हे सांगितले की संस्थाच्या स्वातंत्र्याचे तत्व, प्रिन्सिपल ऑफ इंडिपेंडन्स सिस्टीम. या तत्व या संस्थेतील विकासावरून दुसऱ्या संस्थेतील विकासाबाबत अनुमान काढता येत नाही. पचन संस्था, रक्ताभिसरण संस्था, मध्यवर्ती संस्था या संस्थांचा आकृतीबंध हा स्वतंत्र असतो. अशा प्रकारे हा जो काही आहे की शिशूचा विकास कसा होतो शारीरिक याच्यानुसार ही चार तत्व आहे, हे तिथं तुमचं लक्षात घेण्याचं काम आहे. हे तत्व जरा लक्षात ठेवा. पॉईंट टू पॉईंट तुम्हाला असे प्रश्न त्याचे ऑब्जेक्टिव्ह विचारले जातात.